नमस्कार, आमच्या एकत्र कुटुंब गावरान रेसिपीमध्ये आपले स्वागत. मी आज तुम्हाला ना फांदभाजीच्या वड्या करून दाखवणार आहे. आणि फांदभाजी ना मगाशीच आणली आणि धुवून बिवून घेतली. हे बघा, अशी धुवून घेतली, कारण ती कापायची ना, मग ती कापायच्या अगोदरच धुवून घेतली. आणि हे बघा, त्याला असे फुलं पण आलेली आहेत आता. ते फुलं पण फार औषधी असतात. हे बघा, हे फुलं ते आता भाजी बरेच दिवस 2 महिने झाले ना पाऊस पडतोय सारखा, त्याच्यामुळं आता ते फुलं त्याला फळं यायला चालू झालेले आहेत. हे बघा किती फुलं सापडले असे सफेद. इतका सुंदर वास येतो ना या फुलांचा का बस पर सगळ्या घरात त्या फुलांचा इतका मस्त वास आलाय येतोय. हे बघा, ते भाजी धुवून घेतलेली आहे. आता आपण भाजी कापून घेऊ. अशी बारीक कापून घ्यायची, अगोदर धुवून घ्यायची आणि मग नंतर कापून घ्यायची. ती ना हृदयासाठी फार चांगली असते, औषधी असती, त्याने कॅल्शियम पण वाढतं माणसाचं. अशी बारीक कापून घ्यायची सगळी भाजी. आपण आता अशी कापून घेऊ. आपण त्याचे फुलं पण कापून घेऊ. हे बघा किती छान फुलं सापडलीत. आणि या फुलांचा वास आहे ना इतका छान आहे ना का बस, एकदम छान वास आहे. आपण त्या वड्यांच्यातच आता हे फुलं कापून मिक्स करणार आहे. त्यावेळी मी आता ते फुलं सुद्धा त्या वड्यांच्यात घालणार आहे कापून. जास्त फुलं सापडले ना तर नुसत्या फुलांची पण कांदा घालून भाजी बनवतात बरं का. आता ते फुलंच थोडे आहेत ना, त्याची भाजी मग ती मी वड्यांच्यातच टाकून देणार आहे ते. हे बघा एवढे असे बारीक कापले ते वड्यांच्यात मिक्स करून घेणार आहे मी आता ते. हे बघा आपण आहे ना त्या भाजी कापून घेतली ना, त्याच्यासाठी हा एवढा लसूण आणि मिरची ना थोडंसं मिक्सरमधून चांगलं बारीक वाटून घेऊ. हे बघा ती मिरची आणि लसूण वाटून घेतलं. याला आहे ना लसूण आणि हिरवी मिरचीच घालायची, लाल मिरची नाही ना याला टेस्ट येतच नाही. हिरव्या मिरचीने एकदम भारी टेस्ट येते. आणि लसूण पण थोडासा आहे ना जास्तीचा घालायचा, त्याचं मग भारी चव येते. ह्या बाई मिरची ते टाकून घेतलं. आणि थोडंसं आहे ना जिरे आणि ओवा मी वाटून घेतलेलं आहे. ह्या बाई जिरे आणि ओवा एवढं नाही टाकायचं, एक चमचाभर आपलं जिरे आणि ओव्याची थोडीशी पेस्ट अशी टाकायची. हे बघा एक वाटी भर आहे ना मी गव्हाचं पीठ घेतलं. हे बघा एक वाटी भर आहे ना गव्हाचं पीठ घेतलं, एक वाटी बाजरीचं घेतलंय आणि एक वाटी मी तांदूळ दळून घेतलेत. हे तांदळाचं पीठ झालं. आणि त्याच वाटीने ना 3 वाट्या मोजून घेतल्यात, एकाच वाटीचं प्रमाण आहे. 3 वाट्या डाळीचं पीठ घेतलंय, घरचं दळलेलं आहे चांगलं, त्याच्यामुळे 3 वाट्या घेतल्यात. ते असं काही विकतचं नाही, आपल्या घरची डाळ दळलेली घरच्या आपल्या घरच्या गिरणीवर.
हे बघा हळद टाकून घेऊ, त्याला कलर येईन छान मग त्या वड्यांना. आणि मीठ आहे ना चवीपुरतं, जरा पिठाचा पदार्थ आहे ना याला मीठ जरा जास्त टाकावं लागतं. त्या पिठामुळं ना जास्त मीठ असेल तरच त्याला चव येते. आणि ते सगळं एकत्र चांगलं करून घ्यायचं आपण टाकलेलं मिरची, लसूण, ही सगळी पीठ, हळद, जिरे, ओवा सगळे एकत्र करून घ्यायचं. आणि आता चांगलं मळून घ्यायचं, ते गोळा करून घ्यायचा त्याचा. हे बघा आपला आहे ना पिठाचा गोळा पूर्ण मळून झालाय. सगळं मिश्रण चांगलं कालवून घेऊन एकदम असं थोडं निबर पीठ मळायचं, म्हणजे वडी ना अशी मस्त आपल्याला पाहिजे तशा आकाराची वडी, अशी वाकडी तिकडी वडी रेलत नाही, पातळ पीठ नाही करायचं. आणि त्याला थोडंसं तेल लावून घेऊ त्या पिठाला, म्हणजे मग वड्या पण, आणि चाळणीला पण थोडंसं तेल लावून घ्यायचं आता लगेचच, कारण आता वड्या वळून लगेचच चाळणीत ठेवायच्यात ना. वळून घेणार आहे. हे बघा एकदम छान झाले. हे बघा आता अशा वड्या वळून घ्यायच्या, आपल्याला पाहिजे तशा वळायच्या, ज्याला थोडंसं जाड बारीक, थोडी बारीक केली मग तळाय जरा सोपी जाते. आता हे सगळ्या वड्या आपण अशा वळून घेऊ.
हे बघा आपल्या सगळ्या वड्या आता बनवून झाल्यात. आता ते आहे ना उकडाय ठेवायच्या, त्याला आहे ना जरा जास्त वेळ उकडून द्यावा लागत, आता अर्धा पाऊण तास तरी ते उकडून दिल्या पाहिजे. त्याच्यामुळे मी आता पाण्याला चुलीवर आदन ठेवलेलं आहे. तुम्हाला दाखव. हे बघा आपलं पाणी उकळलंय. आता या पाण्यात आहे ना त्या अशा वड्या ठेवायच्या आणि त्याच्यावरून झाकण ठेवायचं. त्याला ना चांगला अर्धा पाऊण तास उकडून देणार आहे मी आता. आणि उकडल्या का मग तुम्हाला दाखवत्या बनवल्या होत्या ना.
पण आहे ना वड्या उकडल्या का बघू, झाकण काढून घेते त्याच्यावरच. हा हे बघ सगळ्या वड्या उकडून झाल्यात, एकदम छान उकडल्यात. आता आपण काढून घेऊ त्या.
हे बघा आपल्या वड्या आहे ना मी थोड्याशा अशा थंड करायला त्या चाळणीतून आहे ना अशा थंड करायला ठेवल्या. थंड झाल्या का हे बघ त्या अशा कापून घ्यायच्या. आता दोन्ही हाताने असं पक्क धरायची वडी अशी कापायची, कारण मागच्या वेळेस आहे ना वड्या बनवलेल्या होत्या ना फांदभाजीच्या, त्याला काही ठिकाणी फांदभाजी म्हणतात, फांदभाजी पण म्हणतो आम्ही, आमच्या इकडे आम्ही फांदभाजीच म्हणतो. ते बऱ्याच बायकांची कमेंट होती पूर्ण वड्या बनवलेल्या दाखवा, मग त्याच्यामुळे आता पूर्ण वड्या पहिल्यापासून सगळ्या स्टेप दाखवल्यात मी. हे बघा आता तळा,
हे बघा अशा वड्या आहे ना सगळ्या तेलात तेल तापलंय आता, सगळ्या वड्या तेलात टाकून कापून घेऊ सगळ्या, तळून घेऊ आता. तुम्हाला दाखव असं थोड्या लालसर तळल्या ना
काढून घ्यायचे, मस्त करपूस कुरकुरीत लागत आहे.
अशी एकदम बारीक बारीक कापायच्या, जास्त जाड नाही कापायचं, म्हणजे दोन्ही बाजूनी ना एकदम छान तळले जाते. तुम्ही किती जाड वळली ना अशी, फक्त कापताना अशी बारीक कापायची आणि खरपूस तळायची, थोडी कमी गॅसवर तळायची, म्हणजे मग एकदम अशा मस्त कुरकुरीत होते.
हे बघा असं मस्त तळल्यात, असं जास्त तेलात टाकून तळल्या ना, हे बघा किती भारी कलर आला हे का, हे बघा असं लालसर कलर आला. मी आता काढून घेणार आहे. हे बघा आता आपण आहे ना काढून घेऊ. बघा मस्त तळल्यात त्या वड्या. आता याच्यासारख्या सगळ्या वड्या कापायच्या आणि तळून घ्यायच्या. झाल्या का पूर्वी वड्या?
छान छान छान.
छोटू खा वड्या. हं? कशाच्या वड्या आहे ग? फांदभाजीच्या ना?
फांबाईच्या.
कशाच्या?
फांबाईच्या.
फांदभाजीच्या वड्या आहे ना?
हा.
खा मग, लय छान छान लागत आहेत ना?
हा.
फुकून फुकून खा. गरम आहे का? फुकून फुकून खा. आनंदी कशी लागली वडी?
भारी भारी भारी.
लय बाय बरं लागली. खाऊ.
माझी.
हे बघा आपल्या वड्या आहे ना कापून झाल्या आणि तळून झाल्यात. माझा फांदभाजीचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.